हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आमच्या घरातील बाप्पाचा नववा दिवस आहे, म्हणजे तुमच्याही घरातला बाप्पाचा नववा दिवस असेल. आम्ही दहा दिवसानंतर विसर्जन करतो. तर अजून चिवताई आणि ओम उठलेले नाही, म्हणून मी आणि कारभारी दोघं मिळून आरती करणार आहे बाप्पाची. तर तुम्ही सुद्धा या बाप्पाच्या आरतीला. आणि इथं बघा बाप्पा आमचे कसे दिसतात, तुम्हाला दाखवते. माझी बाप्पाचरणी प्रार्थना आहे, माझ्या यूट्यूब फॅमिलीला उदंड आयुष्य आरोग्य लाभो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर हे बघा असं जास्वंदाचं फूल मांडलेलं आहे सकाळी सकाळी कारभारीने. इकडं गुलाबाचं फूल आणि बाप्पा किती छान दिसते ते, एक नंबर. आणि इकडं दुर्वा आणलेले आहेत कारभाऱ्यांनी, दिवा वगैरे खूप छान वाटतं. बाप्पा घरामध्ये असल्यावर लय प्रसन्न आणि आनंदी वाटतं. काय म्हणताय कारभारी?
एक नंबर वाटतं.
आणि इकडे अशी लाइटिंग वगैरे.
दन नऊ दिवस कसे होऊन गेले हेच कळलं नाही.
हा, आणि उद्या बाप्पांचा जायचा निरोपाचा दिवस, कुठंतरी खूप वाईट वाटतंय, म्हणजे कामाच्या व्यापात गडबडीत संध्याकाळी आणि सकाळी आठवणीत येतं ती बाप्पाची आरती, आहे का नाही?
हम्म.
बाप्पांना मस्तपैकी त्या दिवशी मोदक वगैरे बनवले, ते बहुतेक मी याच्यामध्ये तो व्हिडिओ नक्की जोडेल. तर चला आम्ही आज दोघंच मिळून. आणि आज आहे पाच सप्टेंबर, म्हणजे शिक्षक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि ईदच्या मुस्लिम बांधवांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला आता मी आणि कारभारी करून घेतो पहिल्यांदा बाप्पाची आरती. आम्ही दोघंच आरती करणार आहे, तर तुम्ही पण या आरती घ्यायला. आणि खूप प्रसन्न छान वाटतं, काय सांगू मला शब्दच नाही आहेत. आणि आज आपली नवीन गाडी घेऊन जायचं आहे शोरूमला, थोडंसं ते नंबर प्लेट लावायची, बाकीची कामं इथं. तर चला छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.